अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आज बारामतीमध्ये मेळावा होतोय. लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर होम पिचवर त्यांचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळणार आहे. विधानसभेसाठी अजित पवार बारामतीमधून आता रणशिंग फुंकतील. राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आता या मेळाव्याला उपस्थित राहणार अशी माहिती मिळते आणि बारामतीच्या मिशन हायस्कूलच्या मैदानावर हा कार्यक्रम पार पडणार आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा आज महत्त्वाचा असा मेळावा बारामतीमध्ये पार पडणार आहे आणि लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर होम पिचवर त्यांच्याकडून हे शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. अनेक महत्त्वाचे नेते आजच्या या मेळाव्याला उपस्थित राहणार अशी माहिती मिळते. आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आज बारामतीमध्ये मेळावा होतोय, कशी नेमकी तयारी सुरू आहे?
बरोबर आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण मेळावा समजला जातोय. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं आपल्याला कल्पना आहे, विधानसभा निवडणुकांचं अगदी काही महिन्यांवरचं असलेलं गणित आणि या सगळ्या संदर्भानं सुरू असलेली तयारी, त्यातला पहिला जो मेळावा आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा तो बारामतीमध्ये आज होणार आहे.
हम्म
या मेळाव्याला राष्ट्रवादीचे सगळे मंत्री, सगळे आमदार आणि राज्यभरातून सगळे जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत ते उपस्थित राहणार आहेत.
हम्म
साधारणपणे दुपारी दोन वाजताच्या सुमारास हा मेळावा सुरू होईल.
हम्म
अजित पवार तर उपस्थित असतीलच, पण त्यासोबतच सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, हे महत्त्वाचे नेते आणि जे राज्यभरातले महत्त्वाचे आमदार आहेत, मंत्री आहेत राष्ट्रवादीचे, ते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. अजित पवार आजच्या या सगळ्या मेळाव्याच्या निमित्तानं काय नेमकं राज्याला संबोधित करतात, पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना काय नेमक्या सूचना देतात हे पाहावं लागेल.
हो
अर्थातच विधानसभा निवडणुकाच्या दृष्टिकोनातून काही मोठी महत्त्वाची घोषणा अजित पवार करतात का याकडेही लक्ष आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, आजच्या मेळाव्यातून अजित पवार नेमकं काय बोलतायत हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.